गौतम बुद्धांनी एकदा त्यांच्या अनुयायांना जीवनातील महत्त्वाचं सत्य शिकवण्यासाठी एक कथा सांगितली. ही कथा फक्त ऐकण्यापुरती नसून ती आपल्याला अंतर्मुख करणारी आहे. एक श्रीमंत व्यापारी आणि त्याच्या चार पत्नी. एका गावात एक श्रीमंत व्यापारी राहत होता. तो खूप सुखी होता. त्याला चांगला व्यवसाय, समाजात मानसन्मान आणि चार पत्नी होत्या. तो या सगळ्यात रमलेला होता. वाटायचं आयुष्य कसं आनंदात चाललं आहे. पहिली पत्नी. पहिली पत्नी त्याच्यासाठी अत्यंत प्रिय होती. तिचं सौंदर्य, तिचं तेज त्याला खूप आवडायचं. तिच्यासाठी तो नेहमी महागडे कपडे, दागिने आणायचा. तिला पाहून तो स्वतःला भाग्यवान समजायचा. दुसरी पत्नी. दुसरी पत्नी त्याच्या आयुष्याचा अभिमान होती. ती इतकी सुंदर होती की लोक तिचं कौतुक करताना थांबतच नव्हते. व्यापाऱ्याला तिच्याबद्दल खूप गर्व वाटायचा. तिसरी पत्नी. तिसरी पत्नी अत्यंत हुशार होती. ती व्यापाऱ्याला व्यवसायात मदत करायची. तिच्या सल्ल्यामुळेच तो मोठा यशस्वी झाला होता. ती त्याच्या जीवनाचा आधार होती. चौथी पत्नी. चौथी पत्नी मात्र खूप साधी, शांत आणि नम्र होती. ती त्याच्यावर मनापासून प्रेम करायची, त्याची काळजी घ्यायची. पण व्यापारी तिला फारसं महत्त्व द्यायचा नाही. तिचं अस्तित्व त्याला विशेष जाणवत नव्हतं. व्यापाऱ्याचं आजारपण. एक दिवस व्यापाऱ्याला अचानक एका गंभीर आजाराची लागण झाली. त्याची तब्येत खालावत चालली. कितीही वैद्य बोलावले तरी काहीच फरक पडत नव्हता. तो हतबल झाला होता. आता त्याला जाणवलं की आयुष्य संपत चाललंय. त्याच्या मनात विचार सुरू झाले, मी एकटाच मरणार का? माझ्या चारपैकी एक तरी पत्नी माझ्यासोबत येईल का? पहिली पत्नीचा नकार. त्याने धीर एकवटला आणि पहिल्या पत्नीला बोलावलं. तिच्याकडे पाहून तो म्हणाला, प्रिय, मी तुला नेहमीच प्रेम दिलं आहे. तुझी काळजी घेतली आहे. आता माझा मृत्यू जवळ आलाय, पण मला एकटं जावंसं वाटत नाही. तू माझ्यासोबत येशील का? पहिली पत्नी शांतपणे म्हणाली, स्वामी, तुम्ही माझ्यावर खूप प्रेम केलं, पण मी तुम्हाला मृत्यूपश्चात सोबत देऊ शकत नाही. शरीर संपलं की सगळं संपतं.
हे ऐकून व्यापाऱ्याला धक्का बसला. त्याच्या डोळ्यात अश्रू आले. दुसरी पत्नीचा नकार. आता त्याने दुसऱ्या पत्नीला बोलावलं. तिला पाहून त्याने विचारलं, तू तरी माझ्यासोबत येशील ना? मी नेहमीच तुझा अभिमान बाळगला आहे. दुसरी पत्नी ठामपणे म्हणाली, स्वामी, मला तुमचं खूप प्रेम आहे, पण मृत्यूच्या प्रवासात मी तुमच्यासोबत येऊ शकत नाही. मी इथेच राहीन. व्यापारी अस्वस्थ झाला. तिसरी पत्नीचा नकार. व्यापारी तिसऱ्या पत्नीच्या जवळ गेला. त्याला तिच्याकडून आशा होती. तो म्हणाला, तू नेहमीच माझ्या अडचणी सोडवल्यास, व्यवसाय वाढवलास. आज माझा सर्वात कठीण काळ आहे. तू माझ्यासोबत येणार का? ती विचारात पडली आणि म्हणाली, स्वामी, मी तुमच्यावर प्रेम करते, पण मृत्यूनंतर मी फक्त तुमच्या आठवणी जपेन. तुमच्यासोबत येणं शक्य नाही. व्यापारी पूर्णपणे निराश झाला. आता तो खचल्यासारखा वाटत होता. चौथी पत्नीचा होकार. शेवटी तो चौथ्या पत्नीच्या जवळ गेला. तिच्या डोळ्यात त्याने नेहमीच प्रेम आणि आपुलकी पाहिली होती, पण तो कधीच तिच्या प्रेमाला महत्त्व दिलं नव्हतं. डोळ्यात अश्रू आणि आवाजात दुःख घेऊन तो म्हणाला, तुला मी आयुष्यभर दुर्लक्षित केलं, पण आज मला तुझी गरज आहे. तू माझ्यासोबत येशील का? चौथी पत्नी हळूच हसली. तिच्या डोळ्यातही अश्रू होते. ती म्हणाली, स्वामी, मी तुमचं आयुष्यभर ख्या मनाने प्रेम केलं आहे. तुम्ही मला कधीच महत्त्व दिलं नाही, पण तरीही मी तुमच्यासोबत येईन. तुम्ही जिथे जाल तिथे मी येईन, कारण मी तुम्हाला कधीच सोडणार नाही. व्यापाऱ्याला शांतता वाटली. त्याला शेवटी समजलं की खरी साथ देणारी कोण आहे. गौतम बुद्धांनी दिलेला अर्थ. गौतम बुद्धांनी या कथेचा अर्थ स्पष्ट करत सांगितलं. एक, पहिली पत्नी शरीर. शरीर आपलं पहिलं प्रेम असतं. आपण त्याचं खूप पोषण करतो, त्याचं सौंदर्य वाढवतो, पण मृत्यूनंतर शरीर आपल्यासोबत येत नाही. दोन, दुसरी पत्नी संपत्ती. दुसरी पत्नी म्हणजे संपत्ती. आपण आयुष्यभर संपत्ती गोळा करतो, तिचा अभिमान बाळगतो, पण तीही मृत्यूनंतर मागेच राहते. तीन, तिसरी पत्नी नातेसंबंध. तिसरी पत्नी म्हणजे नातेसंबंध. आपलं कुटुंब, आपले मित्र यांचं आपल्या जीवनात खूप महत्त्व आहे, पण मृत्यूनंतर तेही आपल्याला सोडून जातात. चार, चौथी पत्नी कर्म. चौथी पत्नी म्हणजे आपलं कर्म. चांगलं किंवा वाईट तेच आपल्यासोबत जातं.
मृत्यूनंतर आपल्याला फक्त आपल्या कर्माचा सामना करावा लागतो. कथा शिकवण. या कथेच्या माध्यमातून गौतम बुद्ध सांगतात, कर्मावर लक्ष द्या. शरीर, संपत्ती, नाती तात्पुरती आहे, पण चांगलं कर्मच आपल्या जीवनाचा आणि मृत्यूनंतरचा खरा साथीदार आहे. नमो बुद्धाय.